बातमी मराठा आरक्षणाच्या अहवालासंदर्भातली आहे. मराठा आरक्षणाचा अहवाल हा बेकायदेशीर आहे असा आरोप ओबीसी नेत्यांनी केलेला आहे आणि ओबीसी नेत्यांच्या या आरोपामुळे एकच खळबळ माजलेली आहे. आशाराणी पाटलांच्या नियुक्तीवरच ओबीसी समाजानं आक्षेप नोंदवलेला आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्य सचिव आशाराणी पाटील यांचे सदस्य यांची सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ती नियुक्तीच बेकायदेशीर आहे असा म्हणणं ओबीसी नेत्यांचं आहे.
महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाचे जे सदस्य सचिव आहेत आशाराणी पाटील यांची तात्काळ त्या पदावरून हकालपट्टी करावी. राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये जो अनागोंदी कारभार चाललाय, जवळजवळ पाच सदस्यांनी अध्यक्षांसह तिथं राजीनामा दिला होता मागच्या वर्षी, त्याच्यानंतर नवीन नियुक्त्या झाल्या. तीनशे पन्नास कोटी जवळजवळ मराठा आरक्षणाच्या अहवालासाठी या आयोगाला देण्यात आले होते. त्याच्यामध्ये आता प्रचंड मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे आणि या सगळ्याच्या जे कारणीभूत आहेत त्या मेंबर सेक्रेटरी सदस्य सचिव आशाराणी पाटील या तिथं बेकायदेपणे बसलेल्या आहेत.